नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंगला रुद्राक्षवार माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत एक खास पारंपरिक आणि हेल्दी रेसिपी, रताळ्याची ghari. विदर्भात रामनवमीला ही खास केली जाते. याचा मोठा फायदा म्हणजे ही ते तळलेली नसून अगदी हेल्दी आणि स्वादिष्ट आहे. पूर्वी गोळ्याचे एवढे पर्याय नव्हते, त्यामुळे घरात असलेल्या पदार्थांमधूनच हेल्दी आणि पारंपरिक पदार्थ तयार केले जायचे. त्यातलाच एक खास पदार्थ म्हणजे रताळ्याची ghari. चला पायू पाहूया झटपट तयार होणारी ही ghari. आमच्याकडे विदर्भात असे पांढरे रताळं मिळतात. घार घाऱ्या बनवण्यासाठी मी ही तीन रताळं कुकरमध्ये शिजवून घेतली आहे. यापैकी दोन रताळं मी ghari बनवण्यासाठी घेतली आहे. याचे साल काढून व्यवस्थित मॅश करून घ्यायचे. मॅशरनेच मॅश करायचे, कारण हाताला चटका लागू शकतो. यामध्ये चिरून घेतलेला पाऊण कप गूळ घालायचा. गूळ आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त आपण घालू शकतो. गूळ छान रताळामध्ये एकजीव करून घ्यायचा. रताळ गरम असल्यामुळे लगेच गुळाचे पाणी होते. हाताला चटका लागत असल्यामुळे चमचा किंवा मॅशरचा तुम्ही वापर करा आणि छान रताळं एकजीव करून घ्या. छान गुळाला पाणी सुटले आहे. आता आपण यामध्ये या सारणात वेलची, जायफळ पूड, जायफळाने गुळाला छान चव येते, सोप भरडलेली, आलं किसलेलं, तुमच्याकडे सुंठ पावडर असेल तर ती घाला, मीठ चवीनुसार थोडंसं थोडंसं एक चमचा तेल आणि यामध्ये पचेल एवढीच कणिक घाला. आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे, त्यामुळे थोडी थोडी कणिक घालून याचा एक सॉफ्ट डो तयार करून घ्या. जास्त जर कणिक घातली तुम्ही आणि पाणी टाकलं तर याची चव इतकी खास येणार नाही जितकी नुसत्या रताळात आणि गुळाच्या पाण्यात भिजवल्यावर तुम्हाला येऊ शकते. आता आपण एवढ्या पिठाच्या मी फक्त दोन घाऱ्या केलेल्या आहे.
एक मोठा आपल्या रोजच्या पोळीपेक्षा मोठा गोळा घ्यायचा आणि त्याची चाकोली करून पोळपाटावर पीठ घालून मोठी पोळी लाटून घ्यायची. छान पोळी लाटायची आणि पोळी लाटल्यानंतर वरून त्याला तेल लावायचे, त्यावर थोडे पीठ घालायचे कोरडे आणि याची घडी करायची. मी दाखवते त्याप्रमाणे घडी करा. आता वरून परत तेल लावा. तुम्ही तूप पण लावू शकता. अशी त्रिकोणी घडी केल्यानंतर हा पराठा त्रिकोणी आकारात लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला त्रिकोणी आकारात लाटता येत नसेल तर तुम्ही गोल पोळी करून आतमध्ये तेल किंवा तूप लावून गोल पण तुम्ही करू शकता पराठा. ही ghari अशा प्रकारे लाटून घ्यायची. ही ghari चवीला खूपच अप्रतिम लागते. तुम्ही एक वेळा ही नक्की बनवून बघा. जितकी ही चविष्ट तेवढीच ती हेल्दी पण आहे. आता ही ghari आपण तव्यावर घालून शेकून घेऊ. मीडियम गॅसवर शेकायची, कारण ही जाडी आहे, त्यामुळे मीडियम गॅसवर कपड्याने दाबून दाबून त्याचे कोपरे शेकून घ्यायचे, म्हणजे आतमध्ये कच्चं राहणार नाही. तुम्ही जर ह्या छोट्या घाऱ्या केल्या किंवा पातळ केल्या तर तुमच्या एवढ्या दोन रताळामध्ये तीन घाऱ्या पण होऊ शकतात. पण जास्त पीठ घालू नका आणि पाण्याचा वापर करू नका. ह्या माझ्या टिप्स लक्षात घ्या. या रेसिपीची कृती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की बघा. आता आपण वरून तूप लावून घेऊ. अशा प्रकारे दोन्हीही घाऱ्या बनवून घेऊ. अशी ही पारंपरिक आणि हेल्दी रताळ्याची ghari तुम्ही करून बघा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पुढच्या पारंपरिक रेसिपी तुम्हाला बघायला आवडत असेल तर मला नक्की सांगा, मी त्या तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेल. तोपर्यंत आनंदी रहा, हेल्दी रहा आणि खूप छान छान पदार्थ बनवून.